नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका आणि छान छान मस्त अशा माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करत राहा. तर बघा आज मकर संक्रांत आहे, छान मस्त सगळे कामं वगैरे माझे झालेले आहे, पूजा वगैरे सगळे झालेले आहे. तर आता म्हटलं थोडं वेळ निवांत बसते, चहा वगैरे घेतला आणि आज नैवेद्याला साबुदाण्याची खिचडी केली होती, कारण की आज एकादशी असल्यामुळे देवांना पण उपवास असतो, म्हणून मग छान मस्त असं नैवेद्य न करता साबुदाण्याची खिचडीचा नैवेद्य दाखवला आणि तिळगुळ दाखवले, तिळगुळ दिले <clears throat> देवाला नैवेद्य म्हणून. तर अशाच प्रकारे सगळं झालेलं आहे आणि आजच मी माझं वाण पण ठेवलेलं आहे, ते की मी आणि प्रिया आम्ही मिळून दोघींनी मिळून आज वाणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे हळदी कुंकवाचा. तर प्रियाच्याच घरीच आहे सगळं. प्रिया म्हणजे कोण हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये माहीतच झालेलं असेल. ती माझी फ्रेंड आहे आणि खूप चांगली मैत्रीण झाली आहे ती आता माझी. तर आम्ही दोघींनी मिळून असं ठरवलं की वाण आता आम्ही तिच्याकडेच ठेवणार आणि मस्त तिचं घर पण आता खूप छान झालेलं आहे. घराचं मागं रिसेंटली काम झालं तिचं पेंटिंग वगैरे, तर खूप छान तिचं घर पण झालं, तिच्याकडेच हळदी कुंकू ठेवणार. तर बेसिकली सगळे कामं झालेले आहे, पण आता मला थोडंसं तूप वगैरे करायचं आहे. लोणी काढलं होतं मी इथे, तर मग ते करून घेते, तिळगुळ बनवते आणि मग प्रियाच्या घरी जाते. तर आमचा वाणाचा कार्यक्रम कसा झाला हळदी कुंकाचा हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी कोणती साडी घालणार आहे हे पण तुम्हाला दाखवते बघा आता. तर ही साडी मी आज वेअर करणार आहे. तुम्ही ही साडी माझी भरपूरदा बघितली असेल. अद्वैच्या बाबांनी मला माझ्या बर्थडेला ही गिफ्ट केली होती, तर हीच साडी मी वेअर करणार आहे आता. आणि छोटे मोठे काय दागिने वगैरे आहेत जे आपले आहे घालणं, ते सगळं मी इथे काढून ठेवलेलं आहे. आणि काही नाही, पटकन पॅक केलं बॅगमध्ये की जायचंच काम आहे. सो अशाच प्रकारे काय काय न्यायचं आहे सगळं आठवणी आठवणी ठेवलं. आणि ही आहे ती साडी, खूप छान आहे, सुंदर आहे. आणि ही साडी घातल्यावर माझी तयारी कशी होईल आता हे तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघालच. तर माझी तयारी कशी झाली आहे, काय झाली आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण आता लोणी काढू आणि तीळ भाजून घेऊ, कारण की तिळगुळ पण बनवून मला तिच्याकडे न्यायचे आहे म्हणून.
घरचे सगळे कामं वगैरे आटपून घेतले, घर वगैरे स्वच्छ केलं मस्त छान. आणि इकडे म्हटलं आता थोडा वेळ आहे माझ्याकडे तर लोणी काढून घेते. तर लोणी काढलं आणि लोणी कडवायलासुद्धा ठेवलं. म्हणजे जसं होईल तसं पटपट कामं जे आहे आपल्या हाती लागते ते ते सगळं आवरून घ्यावं. आज स्वयंपाकाचं जर तेवढं टेन्शन नव्हतं, कारण की आज एकादशी असल्यामुळे सगळ्या गोष्टी छान झाल्या. देवांना पण छान नैवेद्य साबुदाण्याची खिचडी वगैरे करण्यात आली, कारण की आज एकादशी असते, देवांचं पण उपवास असते, म्हणून त्यांना मग साबुदाण्याच्या खिचडीचा नैवेद्य दाखवला. तसं तर आपण इथे संक्रांतीच्या दिवशी म्हणजे खिचडी आणि वाला शेंगाची भाजी करत असतो, पण ते ह्या वेळेस एकादशी आल्यामुळे काही जमलं नाही, म्हणून मग साबुदाण्याची खिचडीच इथे देवांना नैवेद्य ठेवली. आणि तीळ पण थोडे भाजून घेतले, कारण तिळगुळ पण सध्या करायचं होतं, करून न्यायचं होतं मला प्रियाकडे. आणि नंतर इथे मी प्रियाकडे येऊन पोचले. तर प्रियाकडे आल्यानंतर छान मस्त म्हणजे तयारी करायला लागले. तयारीच्या अगोदर सगळी साफसफाई वगैरे आम्ही दोघींनी मिळून काढली, कारण की रिसेंटली जे आताच घराचं पेंटिंग झालं होतं, सगळीकडे पेंट वगैरे सगळं सांडलं असल्यामुळे आम्हाला पहिले स्वच्छ करून घ्यावं लागलं आणि तिचे पण कामं व्हायचे होते. आणि म्हणजे ज्याच्या घरी हळदी कुंकू आहे त्याला तर म्हणजे पूर्ण घर असं स्वच्छ ठेवावं लागते, कारण की बाया इकडे तिकडे सगळीकडे फिरून पाहत असतात. म्हणून मग ते सगळं स्वच्छ दोघींनी मिळून केलं. आणि नंतर इथे थोडंफार काय असे ना डेकोरेशन करायची तयारी आमची चालू होती. आणि मुलांनी हा व्हिडिओ घेतल्यामुळे खूप कॅमेरा त्यांनी हलवला इकडे तिकडे, कसं हात वगैरे मधामधात टाकले ते तुम्ही इग्नोर करा. आणि आमचं डेकोरेशन कसं होत आहे ते पण तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं छान मस्त गव्हांचं, तांदळाचं, ओटीचं सगळं सामान मिळून आम्ही असं थोडंफार काय असं ना छोटंसं असं डेकोरेशन केलं. तिने पण मला खूप छान मदत केली आणि मुलांनी आम्हाला झाडांची पाने, फुलं सगळं त्यांनी आणून दिलं, कारण की वेळेवर आम्हाला विकत आणणं शक्य झालं नाही. तर मुलं बोलली आमची की आम्हीच आणून देतो, तुम्ही करा जसं तुम्हाला जसं जमते तसं डेकोरेशन. तर बघा इथे एवढं सुंदर छान असं मस्त असं डेकोरेशन झालं होतं.
तर अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे छान झालं आहे. आता वाट बघत आहे. तरी आमची तयारी होण्याच्या एक दोन म्हणजे एक दोन बाया येऊन गेल्या होत्या. आमची तयारी व्हायचीच होती. असं छान असं मेकअप केला, आता पूर्ण नाही दाखवू शकली, कारण की अदवाला घे म्हटलं की त्यांनी पण व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर मग पुन्हा फायनली मी तुम्हाला माझा व्हिडिओ म्हणजे पूर्ण लुक दाखवेलच. तर असा साध्या पद्धतीने छान अशी तयारी केली आणि साऊथ इंडियन पॅटर्नचं छान असं मस्त असं गोल आकाराचं शेवटी असं पफ पाडले आणि नंतर मागे गजरा लावून घेतला आणि ते पण मी पूर्ण तयारी दाखवते मी तुम्हाला नंतर. आता ही साडी वेअर केलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि असं छान इकडे मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि ते थोडी खाली गेली आहे प्रिया वगैरे, तिचा ब्लॉग घेतला असता तर पण ती खाली गेली आहे. तर नंतर मग तिच्यासोबत डबल एकदा शूट करते आणि छान मस्त सगळीकडे गालीचा वगैरे आतरलेला आहे.
तर अशाच प्रकारे आम्ही एक डेकोरेशनची तयारी आमची फायनली पूर्ण झाली होती. आमची तयारी होतपर्यंत अर्ध्या बायका आल्यासुद्धा होत्या, कारण की आम्हाला थोडा उशीर झाला आणि आम्ही टायमिंग खूप लवकर दिला होता, म्हणजे 4 वाजताचा दिला होता, त्या हिशोबाने बाया आल्या होत्या. मग आमची फायनली आमची तयारी झाली. बघा इथे एवढं सुंदर आम्ही मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. ते कसं झालं ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल.
बायांना 4 ते 6चा टाईम दिला आहे, पण आता बघू किती वाजेपर्यंत येते. अशाच प्रकारे सगळी तयारी झाली आणि जेवढं पण छान तयारी करावं वाटते तेवढं पण कमीच वाटत आहे. आता छोटी मोठी जे आहे ती तयारी ती व्हायची आहे. आणि बघा आता वाहनाचं सामान सेटीला सगळं बाहेर वगैरे काढून ठेवायचं आहे, ते पण करते ते बाहेर, परंतु जेवढं होईल तेवढं मी आवरसावर करते. प्रिया काही कामानिमित्त खाली गेली आहे, ती पण येऊन जाईल वर. आणि अशाच प्रकारे छान अशी मस्त अशी मी रेडी झालेली आहे. तर मला माझा लुक कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग थोडंसं लाईन पसरलेलं आहे मला असं वाटते.
एक एक बायका अशा वगैरे यायला सुरुवात झाली होती आणि ह्या आमच्या छान मैत्रिणी त्या पण आल्या होत्या. खूप छान वाटलं, त्या लवकर आल्या होत्या, मस्त छान त्यांच्यासोबत बसणं, बोलणं, फोटो काढणं वगैरे सगळं छान झालं. आणि आपल्या मैत्रिणी आल्या की वेगळाच उत्साह असतो, म्हणजे बाकीच्या बायका आणि मैत्रिणी ह्या थोड्याफार अशा म्हणजे ह्या असतात की मैत्रिणी आल्यावर आपल्याला वेगळाच आनंद असतो. त्या त्या आल्या पाहिजे, आपली तारीफ करतात, छान बोलतात, बसतात, रील शूट, फोटोज वगैरे अशा गोष्टी होतात. उखाणे वगैरे त्यांची चालू होती इथं बघणं की उखाणे वगैरे काय घ्यायचे, कारण की आम्ही आणि प्रिया एकही बायकाला आम्ही सोडत नव्हतो, सगळ्यांना उखाणे घ्यायला लावत होतो. म्हणून त्यांच्या इथे फोन चेक करणं चालू होतं की काय उखाणं घ्यायचं, आपण काय नाही घ्यायचं वगैरे असं.
घे घे
दुसऱ्या वेळेला नक्की लक्षात ठेवील, या वेळेला सूट.
घे घे.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, आशिष रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
जयश्रीने पण इथे खूप छान मस्त असा उखाणा घेतला होता, पण मुलांचाच एवढा गोंधळ होता की तिचा आवाज काही आमच्या कॅमेऱ्यापर्यंत पोचलाच नाही, म्हणून मी इथे व्हॉइस ओव्हर करत आहे. आता पण तिने पण खूप छान मस्त असं उखाणा घेतला आणि आम्ही असं होतं की आम्हाला सगळ्याला उखाणे विचारायचे होते आणि खूप मस्त वाटलं, मैत्रिणी आल्या, छान वाटलं. आमचा वाणाचा कार्यक्रम खूप छान झाला.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या.
राष्ट्रध्वजाचे आहेत तीन रंग.
बापू बापू, राष्ट्रध्वजावर जाऊन काय भिडल्या.
हिरवा, पांढरा, नारंगी. निलेश रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
होते तुमच्या सर्वांसाठी स्पेशल.
आता नमस्कार करते.
राहू दे, राहू दे.
नाही.
सासू सासरे मयाळू, दीर माझे हौशी, सतीशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तर आमच्या घरचं हळदी कुंकू छान झालं होतं आणि नंतर इथे आमच्या साईडच्या काकूकडे आलं होतं, माझ्याच रूमच्या साईडच्या काकूकडे, बिडवे काकूकडे. त्यांनी खूप छान मस्त अशी रांगोळी काढली, डेकोरेशन वगैरे केलं आणि आम्हाला छान मस्त असं वाण दिलं. आणि बघा त्यांच्या झाडाला किती छान रात्रीसुद्धा एवढे मस्त फुलं लागलेले, एवढा छान सुगंध येत होता. म्हणजे त्यांना झाडांची एवढी आवड आहे आणि त्यांच्याकडे जागा पण छान भरपूर आहे. खूप मस्त त्यांनी छान डेकोरेशनही केलं होतं आणि त्यांची सजावट पाहून पण खूप छान वाटलं. नंतर आम्ही इथे पाटील ताईकडे आलो होतो. त्यांनी बघा किती सुंदर मस्त अशी रांगोळी काढली आणि म्हणजे ते रांगोळी पाहून, त्यांचं घर पाहून, त्यांचे झाड पाहून एवढं मस्त वाटत होतं, कारण की त्यांची तयारी ही नंबर वनच असते कधी पण. त्यांच्याकडे खूप सारखे भरपूर प्रमाणात झाडं आहे, वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळे झाडं आहे.
त्यांची मला रांगोळी पाहूनच खूप छान वाटलं. आणि त्यांनी बघा घर किती मस्त सजवलं होतं प्रत्येक गोष्टी. आणि ही त्यांची तयारी आहे. त्या बोलत होते आमच्यासोबत, त्यांना माहीत नाही की मी इथे त्यांचा व्हिडिओ घेत आहे. त्या सहज त्यांचं बोलणं वगैरे असं चालू होतं. नंतर त्यांचा मी इथे छान असं मस्त असं व्हिडिओ घेतला. त्यांना खूप छान वाटलं, कारण की आलो तर, कारण की त्यांचं पण हळदी कुंकू आणि माझं पण हळदी कुंकू एकाच दिवशी असल्यामुळे थोडं म्हणजे टाईम स्पेंड इकडे तिकडे नाही करता आला तेवढा. पण काय असे ना, शेवटी मी त्यांच्याकडे गेली आणि मस्त असं हळदी कुंकू घेतलं, कारण माझा अद्वय त्यांचा खूप जास्त लाडका आहे. नेहमीच ते त्यांच्यासोबत छान मस्त अशा बोलत असतात. आणि बघा त्यांनी घरी किती मस्त म्हणजे त्यांच्या घरात छान असे झाडं लावलेले होते. प्रत्येक झाडं पाहून खूप मस्त वाटत होतं. पहिले वाटत होतं की नकली आहे की असली आहे बा, पण जवळ जाऊन बघितलं तर सगळे असली झाडं निघाले. आणि त्यांनी छान मॅनेज केले होते त्यांच्या टीव्हीच्या काउंटरवर आणि खूप मस्त वाटत होतं ते बघून. सगळे रिअल प्लांट होते त्यांच्याकडचे. तर आम्ही छान मस्त इथे फोटोज, व्हिडिओज वगैरे, रील वगैरे बनवल्या. छान मस्त आमचा मकर संक्रांतीचा दिवस खूप छान मस्त असा स्पेंड केला. तर कसा हा माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथेच हा व्हिडिओ मी एंड करताय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चला तर मग बाय बाय.